नमस्कार, Special Report आपलं स्वागत. मी स्नेहिल. आता दिवसभरातली सगळ्यात मोठ्या बातमीनं या बातमीपत्राची आपण सुरुवात करणार आहोत. शरद पवार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंमध्ये तब्बल 1.25 तास चर्चा झाली. ही भेट यासाठी महत्त्वाची आहे कारण संजय राऊतांनी या भेटीसाठी मध्यस्थी केल्याची चर्चा आहे. ही भेट महाविकास आघाडीसाठी का महत्त्वाची, राऊतांना मध्यस्थी करण्याची वेळ का आलेली आहे, पाहुयात TV9 मराठीचा हा एक Special Report. मुंबईत राजकीय घडामोडींना वेग. राऊतांच्या मध्यस्थीनंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये भेट. पवारांच्या नाराजीच्या चर्चेनंतर भेट. संजय राऊतांची मध्यस्थी यशस्वी. मुंबईत राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलंय. एकीकडे अनिल देशमुखांच्या मागे ईडीचा ससेमिरा लागलाय, तर दुसरीकडे शरद पवारच नाराज असल्याची चर्चा होती. याच पार्श्वभूमीवर पवार थेट वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या भेटीला पोहोचले. पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये गेल्या 22 दिवसानंतर ही दुसरी भेट आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे दिल्लीमध्ये मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर थेट पंतप्रधानांना भेटायला गेले होते. त्या अगोदर 7 जूनला पवार आणि ठाकरेंची वर्षावर 1 तास चर्चा झाली. मात्र पुन्हा राजकीय वर्तुळात शिवसेना ही भाजपच्या जवळ जात असल्याची चर्चा सुरू झाली होती. त्याचं कारण होतं उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विशेष भेट. या बातम्यांनंतर ऑपरेशन गुप्त कमळच्या बातम्याही आल्या आणि त्यानंतर मुंबईत राजकीय घडामोडींना वेग आला. याच दरम्यान पवारही नाराज असल्याची चर्चा सुरू झाली होती. याच बातम्यांमागे कारण होतं शनिवारी संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंमध्ये 2 तास झालेली चर्चा. सोमवारी पुन्हा राऊत आणि उद्धव ठाकरेंमध्ये 1.5 तास चर्चा झाली. याच चर्चेनंतर राऊतांनी पवारांना मुख्यमंत्र्यांचा निरोप पोहोचवला. या घडामोडी कशासाठी घडल्या त्याचं उत्तर मंगळवारी मिळालं, कारण राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या भेटीला पोहोचले आणि 22 दिवसांनी या दोन बड्या नेत्यांमध्ये बैठक झाली. स्पष्ट आहे, ज्या तऱ्हेनं राऊत मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर पवारांना भेटले त्यावरून ही बैठक घडवून आणली ती राऊत यांनीच. संजय राऊतांनीच मध्यस्थीची भूमिका निभावल्याची चर्चा आहे. आता राऊतांना मध्यस्थीची भूमिका का निभवावी लागली, त्यामागेही गेल्या काही दिवसात झालेल्या भेटीगाठी आहेत. भाजपचे दिग्गज नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि पवारांची अहमदाबादमध्ये भेट झाल्याची चर्चा होती. शहांनी या भेटीवर अधिक बोलणं टाळलं, पण मीडियावर भेट नाकारलीही नाही.
काही दिवसांआधी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट झाली. यानंतर शिवसेना आणि भाजपमध्ये जवळीक वाढत असल्याचं बोललं जात होतं. या भेटीगाठीवरून शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये शंकेचं वातावरण निर्माण झालं होतं आणि पवार उद्धव ठाकरेंमधल्या भेटीगाठीही थांबल्या होत्या. तसंच महाविकास आघाडीतल्या कुरबुरीवरूनही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे नाराज असल्याची चर्चा होती. त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या नेत्यांची ईडी आणि सीबीआय कडून चौकशी सुरू आहे. अनिल देशमुखांना ईडी कडून समन्सही गेलेत, त्यावरूनही चर्चा झाल्याची माहिती आहे. या सर्व घडामोडींवरून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये भेट घडवण्याचं काम संजय राऊत यांनी केल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे ही भेट होण्याच्या काही तास आधीच मोदी आणि उद्धव ठाकरेंमध्ये झालेल्या भेटीचा वेगळा अर्थ काढण्याची गरज नाही असंही राऊत यांनी म्हटलं होतं.
एक व्यक्तिगत स्वरूपाची दोघांमध्ये जर चर्चा झाली असेल तर त्यातून वेगळा अर्थ काढण्याची गरज नाही, कारण आपल्याला माहिती आहे की जरी अनेकदा राजकीय मार्ग भिन्न झाले असतात तरी व्यक्तिगत संबंध आणि व्यक्तिगत नाती कायम असतात. तरीही उद्धव ठाकरे यांच्यासाठी ते नरेंद्र भाई आहेत हे मी अनेकदा पाहिलेलं आहे बोलताना, ऐकताना.
आपल्याला माहिती आहे की या सरकारशी संबंधित काही नेते हे ईडीच्या रडारवर आहेत आणि त्यांच्याभोवती कारवाईचा फास अधिकाधिक आवळला जात आहे. त्यामुळे त्या संदर्भामध्ये एकत्रित मुकाबला करण्याची काही स्ट्रॅटेजी ठरवणं किंवा अन्य काही मुद्दे असतील, विधानसभा अध्यक्षपदाचा निवडीचा संदर्भातला मुद्दा असेल, अशा अनेक बाबींवरती मला असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये ही चर्चा होते.
संजय राऊतांच्या मध्यस्थीनंतर पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये चर्चेला सुरुवात झाली, पण भाजपनं आता राऊतांवर निशाणा साधला.
त्या ठिकाणी अनिल देशमुखांना समन्स बोलवला तरी संजय राऊत बोलतात, अनिल परब यांची चौकशीचा रिपोर्ट आला तरी संजय राऊत बोलतात. आमच्या मालवणमध्ये एक म्हण आहे, कोणाची जळते दाढी आणि कोण पेटायता इडी, इडी म्हणजे विडी. तर दाढी कोणाची जळते आणि कोणतरी विडी पेटवतं असा धंदा संजय राऊतांचा आहे.
पवार आणि उद्धव ठाकरेंच्या या भेटीत महाविकास आघाडीतील कुरबुर आणि काँग्रेसच्या नाना पटोलेंची स्वबळाची भाषा यावरूनही चर्चा झाल्याचं सूत्रांकडून समजतंय. तर राऊतांनीही तीन पक्षांच्या सरकारमधील मतभेद म्हणजे नाराजी नाही असं म्हटलं.
आता सरकार म्हटल्यावरती सरकार एक पक्षाचा असू द्या, दोन पक्षाचा असू द्या किंवा महाविकास आघाडीचा असू द्या किंवा जे अटलजींचं होतं NDA 32 पक्षांचे तसं असू द्या, मनुष्य म्हटल्यावरती कामाच्या एकंदरीत पद्धतीवरून, विषयावरून मतभेद असू शकतात. याचा अर्थ कोणी नाराज आहे असं नाही.
महाविकास आघाडी घडवण्यात संजय राऊतच अग्रेसर होते. भाजपशी 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्रीपदावरून खटकल्यानंतर संजय राऊत यांनी पवारांना सोबत घेऊन महाविकास आघाडी स्थापन करण्यात महत्त्वाचा वाटा उचलला. पवार जर नाराज झाले तर महाविकास आघाडीसाठी ते परवडणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा राऊतांनी पुढाकार घेऊन पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये मध्यस्थी केल्याचं दिसतंय. पण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे काय चाललंय याचा थांग राजकीय पंडितांनाही येत नाहीये. विशेष म्हणजे राऊत पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना का भेटले याचं उत्तर अनेकांकडे नव्हतं. नंतर ते पवारांना का भेटले तेव्हाही सरकारमधल्याच अनेकांना त्याचा थांगपत्ता लागला नाही. मात्र या दोन मोठ्या घडामोडींनंतर पवार ठाकरे भेट ही सर्वात मोठी घडामोड आहे. या भेटीनंतर सरकारमध्ये सारं काही आलबेल आहे की पडद्यामागे आणखीन काही घडतंय हे येत्या काही दिवसांमध्ये दिसेल. Dinesh Dukhande, TV9 Marathi, Mumbai.